तर मित्रांनो, चटणी न्यायसाठी खास आष्ट्याहून दादा आले आहेत बघा. बघा, चटणी पिशवीत दिली बघा. आता 3 किलो दादा दाखव. 3 किलो चटणी न्यायला डायरेक्ट निलेश भाऊच्या घरी. बघा, 3 किलो यात बांधून दिली बघा. आता कशी आहे चटणी काय?
एक नंबर चटणी.
एक नंबर आहे ना?
हा, एक नंबर.
आता ही घेऊन कुठे चालला तुम्ही?
आष्टा.
आष्टा. आष्ट्याहून डायरेक्ट बेंगलोरला तिकडं ऊसतोडीला जाणार आहे तिकडं. तर चटणी एक नंबर क्वालिटी असल्यामुळे एवढ्या लांब तेल झाड इथं आले बघा.
अजून भरपूर जण येणार आहे एकदा.
हा, दादा म्हणते तर अजून लय जण येणार आहे चटणी न्यायला. सगळ्यांनी सांगितलं चटणी एक नंबर भेटते म्हणून. आणि चटणी क्वालिटीच आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर 7498975195 या नंबरला व्हॉट्सअपला हाय टाकायचा, ॲड्रेस टाकायचा आणि पेमेंट करून स्क्रीनशॉट टाकायचा. तुम्हाला घरपोच येते, ॲड्रेस बरोबर टाकायचा. मग बा दादा, काय चाललंय बाकी?
काय चाललंय, आम्ही चटणी न्यायला तुम्हाला भेटायला पण आलोय, तुमच्या गावी पण आलोय.
होय, तब्येत बरी आहे का?
काय आहे, बरे आहे, बरे आहे.
बरी आहे ना?
हा. चटणी फरमात आहे म्हणून तुमचे लोकेशन कळल्यामुळे आम्ही एवढ्या लांब 200 किलोमीटर जवळजवळ आलो तुमच्याकडे.
एकदम ओके. <laughs> लांबून आलेत बघा दादा, काय चटणी न्यायसाठी खास. चहा पाणी झालं बघा आताच. आता थोड्या वेळात.
या तुम्ही जरूर चटणी न्यायला इकडं पत्त्यावर संपर्क साधून या. चटणी एक नंबर आहे या भागात.
हा, एक नंबर तुम्हाला सांगतो, चटणी म्हणजे चटणीच आहे, क्वालिटीच तशी आहे या.
एकदा नेऊन तुम्ही बघा फक्त.
हा, बाकी काय चाललंय मग?
काय चाललंय बघा, पाऊस पाऊस नाही, हाय असंच आहे आमच्याकडे सगळं.
पाऊस पाणी तुमच्याकडे? आमच्याकडे पण असं आहे राव, मखला पाणी नाही काय नाही, लय अवघड झालं या.
काय पावसानं गरमात पावसाचं लय वातावरण बघायला या महिन्यात जरा बिघडले तब्येत.
नुसतं कदमात या. मग काय, जेवणही करून जावा.
हा ठीक आहे, ठीक आहे.
हा, बाकी काय विशेष?
हा ठीक.
पोरं बिरं बरी आहेत का सगळी?
हा हाय, बरे बरे.
टकाटक मध्ये आहे ना?
हाय, बरे बरे.
बर बर.
ठीक आहे.
आणू झोपली बघा, बघा इकडे तुम्हाला सांगतो, आणू आजी इकडे झोपली निवांत बाजूवर. काय रे आणट्या, ए आणट्या, काय झोपलाय लागा? औ काय झोपलाय? लय आगावा याला हाणलाय बघा नाही बारा पेन्सिल खाते म्हणून हाणलाय. शांत बसला, कसा झोपलाय आता. आजी, अय आजी,
बोला की.
आजीला दवाखान्यात न्यायचं बघा. आजी पाय दुखते तर, पाय दुखायला लागले तर न्यायचं आहे.
तुमचं झालं का फराळ?
फराळ नाही आता, दूध पिलू, दूध पिलू दूध.
हा
बर.
कांद्याच एक ठिका आहे, अजून एक संपत आलंय, थोडंच राहिलं तर.
बर बर बर.
लसूण हाय, सगळं हाय ओके मध्ये.
आहे
आता चटणी आपली संपत आली आहे, करावं लागते एक दोन दिवसात आपल्याला चटणी.
हा
अजून तशी हाय 20-25 किलो आहे.
हा ठीक आहे, ठीक आहे.
झोपून दिलाय मला.
हा ही आपलं घरगुती चटणी एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
एक नंबर.
विषय चटणीचा विषयच नाही काय, नाद करायचाच नाही चटणीचा. हॉटेलला बिटेलला तुम्हाला पाहिजे असली तरी सुद्धा सांगत जावा, हॉटेलला सुद्धा चटणी आपण पुरवतोय. कोणाला पाहिजे 20 किलो लागू, 50 किलो लागू, 100 किलो लागू, किती पण लागू द्या, नुसतं चटणी टाकली त्यात, बाकी तुम्हाला तरी पुडी बिडी अजिबात टाकायची काय गरज नाही.
चटणी
एकदम झणझणीतच होणार आणि टेस्टी. अजून बऱ्याच हॉटेलला जाते ते आपल्या. मग बाकी काय
काय चाललंय, आलो चटणी न्यायला एवढ्यासाठी.
होय.
हा चटणी न्यायची म्हटलं, तिला चटणी नेली तर टेस्टी घेतल्याशिवाय माणसाला कळत नाही कुठं.
हम्म, हम्म, हम्म. नाही ना, चांगलं खाल्लं पाहिजे का नाही?
तर ते खाना हे आहे तर खाना आहे ऊसतोडीला, नाहीतर काय आहे आता बाबा मजा ना.
हा हा हा. झणझणीत असल्याशिवाय मजा नाही हा.
हा भाकरी दोन अडीच कुस्करली आणि चटणी टाकली तर माणसाने माणसाने तणतणीत पळा पाहिजे पुढे ऊस तोडायला.
नाहीतर रोजचं काय यायला नुसतं. हा, मसाला चांगला पाहिलो. कसा आहे, येळभर माणूस कामाला कटाळेला असते, कालवण झणझणीत झालं तर जेवण पोट भरून जाते, आणि पोट भरून जेवण आहे तर झोप आहे.
विषय बरं पोट भरून. अहो परवा तुमच्या जेवल्यामुळे ते चटणीचा टेस्ट बघितल्यामुळेच मला ती क्वालिटी वाटली.
हा, ह्याच्या आधी घराचं बांधकाम चालू होतं त्यावेळेस दादा आणि वहिनी आलत्या, दोघं बिन आलती, त्यांचं पोरगं बिन आलतं. ही जेवली, जेवणाची क्वालिटी बघितली, साधं जेवण केलं पर ती साध्या जेवणाची क्वालिटी घेतली त्यांनी, म्हणजे जेवणाचा आस्वाद घेतला त्यांना, त्यांच्या ह्याच्यात आणि आपल्या ह्यात लय फरक जाणवल्यामुळे ती आता आज खास मसाला घ्यायला आलेत बघा. गेलं बघा आता. तुम्हाला जर आपली चटणी पाहिजे असेल तर 7498975195 या नंबरला संपर्क साधायचा. फोन जरी लागत नसला तरी व्हॉट्सअपला डायरेक्ट तुमचा पत्ता टाकायचा. पत्ता टाकून झाल्यानंतर त्याच नंबरला पेमेंट टाकायचं आणि त्याच नंबरला व्हॉट्सअपला पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकायचा. लगेच 10 तासात तुमचं ऑर्डर बुक होती, लगेच इथनं टाकून देतो. 4 ते 5 दिवसात तुमच्या घरपोच. अशी आहे आपली ऑर्डर करण्याची पद्धत. तर घेत जावा, मसाला चांगला असतोय, खात्रीशीर मसाला, एकदम खात्रीशीर आहे म्हणून आपल्याला गिराईक बऱ्यापैकी आहे आपलं. तर असंच सपोर्ट राहू द्या तुमचा, सहकार्य राहू द्या. आम्ही पण तुम्हाला सांगतो <clears throat> असंच बिझनेस करत राहू.
Unknown caller.
Hello hello. हो हो, बरे आहे बरे आहे. हाय हाय, बरं आहे बरं आहे. आता सध्या काय नाही, बसलो बघा. जेवण नाही, श्रावण यात दूध पिलोय. हम्म. हम्म. हम्म.
आजी आहे की? हो हो, आजी आहे. आजी पण जरा आजारी आहे, दवाखान्यात न्यायचं आहे तिला. हां, आबाळ येते ना, हे ऊन पडतंय, आबाळ येतंय. हो ना. हम्म. होय होय, बरे आहेत पुरी, बरे आहेत. हम्म, चाल. हो हो. हो हो, सांगतो सांग. चालतं. फॅन लोक असते ती आपली काळजी करते ती का करते ती. तुम्हाला सांगतो, पूनम ताईला बरं आहे का, जेवण झालं आहे का, हे लय खरंच यूट्यूब फॅमिलीमधली काय काय लोक लय जीव लावते ती लय, म्हणजे बऱ्याच माझ्या बहिणी दादा असू दे कोण पण लय जीव लावते ती, विचारपूस करते ती, काळजी करते ती. काय काय काल तर एका ताईनं म्हणली पूनम ताईला बरं वाटतंय का, ही सगळं असं म्हणजे एकदम म्हणजे खरंच लय मानतो मी यूट्यूब फॅमिलीला. आणि म्हणून तर मी काय असेल ती प्रत्येक शेअर करत असतो माझ्या फॅमिलीसोबत. आणि असंच सपोर्ट राहू द्या तुमचा कायमस्वरूपी. कारण तुम्ही तर बघताय आता घरातलं, तुम्हाला सांगतो खरंच, आता त्याविषयी नाही बोललं तरी तीच विषय सारखं माझ्या डोक्यात, सारखं डोक्यात तीच माझं नुकसान झालं का ह्यांना हसू यायला लागलं आहे. अगदी हसूच नाही, माझं पूर्ण हेच झालं आहे म्हणायचं. बोलूनही पर इतकं बेकार त्यांच्या मनात असं विचार येते. लय अवघड आहे हो कंडिशन खरं. त्यांना का बरं तसं वाटतंय कोणा ठाव. अहो काय बोल आता. पेमेंट पाठवलं बा कोणी तर चटणीचं, ते बघत होतो. कोगा दुश्मन जरी असला ना आयुष्यातून वाईट कधी चिताई नसते, त्याचं वाईट होईल अशी कधी भावना करायची नसते. त्याचं चांगलं होऊ द्या, मग त्याच्या मागं आपलं चांगलं होऊ द्या, अशी आमची आई म्हणायची. पण आईचं गुण त्यांनी काहीही घेतलं नाही, काही म्हणजे काहीच नाही. त्यांना फक्त दात काढाय, कसली दात काढत होती राव ती. व्हिडिओ बघून भ्या वाटायचं, व्हिडिओ बघणाऱ्या सुद्धा भ्या वाटत होतं. इतकं मोठं जणू काय ह्यानं 1 कोटीचा बंगला बांधला, 1 कोटीची गाडी घेतली आणि इतका ह्याला आनंद झाला आहे असं त्या व्हिडिओतनं. पण ह्या व्हिडिओतनं तर ती माझ्यावर टपलाय, मी कधी जातोय ही टपलाय. काय लागा तुझं बोलणं काय लगा.
रक्ताचं नातं आहे, वैरी नाही तुझा लागा मी. हा पाक मला शेवटच माझ शेवटवर गेला माझ्या पाक लगा. आयुष्यातनं माझ्या मनातनं तू उतरलास रात्रीच्या बोलण्यानं. वाटत नव्हतं तू अशील बोलशील, बरं लय अंतकरणातनं हसत होता, अंतकरणातनं. असू द्या, देवा माझा विश्वास आहे, काय होत नाही. जरी संकट आलं तर माझा देवच मला सावरणार आहे त्यातनं. जागच्या जावा सेवा उपलब्ध झाली. तास दीड तास थांबलो, पण एका फोनमध्ये मित्रमंडळी आली. त्याला माणुसकी कमावं लागते, कोण पिन येत नसतं. माणुसकी हाय म्हणून ती आली एवढ्या रात्रीचं. भरं माझं 100 रुपये एक्स्ट्रा जास्त घेऊ द्या, पण आली नाही माझ्या वेळेवर. ती खरी माणसं म्हणायची.